आज ना मंडळी दुपारच्या जेवणासाठी कधी खाल्ली किंवा बनवली सुद्धा नसेल अशी वेगळी जबरदस्त चमचमीत रेसिपी बनवतोय. मी नेहमी स्वयंपाक करताना एका गोष्टीची काळजी घेते की थोडाफार बदल मी करत असते, म्हणजे चवीतही फरक पडतो, घरातले सगळे आवडीने खातात. सर्वप्रथम एका मिक्सर जारमध्ये 1 चमचा पांढरे तीळ घ्यायचे, 1 चमचा डाळवं घ्यायचे म्हणजेच फुटाणा डाळ डाळ्या, 1 चमचा शेंगदाणे घ्यायचे. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून छान अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे हे मिक्सरला छान असं बारीक करून घेतलं, मस्त अशी क्रीमी रिच पेस्ट तयार झाली. आता हे झाकून जरा वेळ बाजूला ठेवू, म्हणजे पुढची तयारी करेपर्यंत हे चांगलं भिजलं जाईल. इथे मी एक फ्लॉवरचा गड्डा घेतलेला आहे, फ्लॉवर चिरून घेऊया. नेहमी फ्लॉवर असा मागच्या बाजूने चिरायचा, आपण भाज्या कशा चिरतो ना त्यावर सुद्धा पदार्थाची चव ठरते. कधीही फ्लॉवर फुलांच्या बाजूने चिरायचा नाही, त्याची नॅचरल ब्युटी खराब होते, व्यवस्थित फुलंसुद्धा निघत नाही. तर एकाचे असे 4 भाग करून घेतले फ्लॉवरचे, हवा तितका देठ ठेवायचा, नको तितका काढून टाकायचा. मध्यम आकाराचे फुलं करून घेणार आहे, तुम्हाला मोठे करायचं तर मोठे करा, लहान खूप करू नका, मध्यम करा. या पद्धतीने फ्लॉवरची फुलं करून घ्यायची, जास्त सुरी किंवा विळी वगैरे वापरण्याचीही गरज पडत नाही, असे तोडून तोडूनच मस्त असे फुलं निघून जातात. इथे मी जवळपास 1 किलो हा फ्लॉवरचा गड्डा आहे, मागचा देठ वगैरे गेल्यानंतर अर्धा किलो ही फ्लॉवरची फुलं राहतील. इतक्या प्रमाणात तयार केलेली रेसिपी एक 3 ते 4 जणांना व्यवस्थित पुरते. फ्लॉवर चिरून झाला, यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि मीठ घालून एक 5 मिनटं किंवा 5-10 मिनटं बाजूला ठेवू, म्हणजे काही कीड वगैरे असेल मिठाने इरिटेट होऊन ते बाहेर निघून जातात. तसं तर या फ्लॉवरमध्ये काहीच नव्हतं, जरा वेळ फ्लॉवर बाजूला ठेवू. आता इथे एक मोठ्या आकाराची शिमला मिरची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आधीच. शिमला मिरची आपल्याला चिरून घ्यायची आहे. फ्लॉवरसोबत शिमला मिरचीचं जी चव आहे, जे कॉम्बिनेशन आहे ते अप्रतिम असं लागतं. आपण पावभाजी करताना तर ते करतोच, पण अशी वेगळ्या पद्धतीची रेसिपीही आपण करू शकतो. आतला बियांचा भाग काढून टाकला आणि शिमला मिरचीचे थोडेसे मोठे असे चौकोनी काप करून घ्यायचे. शिमला मिरची आपल्याला जास्त गाळ अशी शिजवायची नाहीये, त्याच अंदाजाने काप करून घ्या. या पद्धतीने शिमला मिरचीसुद्धा इथे मी चिरून घेतलेली आहे मोठ्या आकाराची. आता आपण झटपट पुढचं कटिंग चॉपिंग करून घेऊया. ही भाजी ना चवीला अप्रतिम अशी रिच लागते, असं वाटतं एखाद्या मोठ्या रेस्टॉरंटमधून वगैरे ऑर्डर केलेली आहे, पण तयार करताना अगदी घरातल्या साहित्यात तयार होते. इथे एक कांदा घेतलेला आहे, जमेल तसा छान बारीक चिरून घ्यायचा, जास्त कांदा घालण्याची गरज नाहीये. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, उभ्या कट देऊन घ्यायच्या. त्यानंतर 2 टोमॅटो घेतलाय, त्यातला 1 आणि अर्धा म्हणजे 1.5 टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आणि अर्ध्या टोमॅटोचे शिमला मिरचीचे मोठे मोठे काप केले ना त्या पद्धतीने काप करून घ्यायचे.
तर टोमॅटोसुद्धा मी इथे चिरून घेते. आलं लसूण आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. 10-15 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. चला इथे आपली सगळी तयारी झाली. झटपट अशी ही वेगळ्या चवीची चमचमीत फ्लॉवर शिमला मिरचीची भाजी करूया. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलंय. जो फ्लॉवर आपण मिठाच्या पाण्यात ठेवला होता ते पाणी काढून 1-2 वेळा अजून धुवून घेतला आणि 5 मिनिटं चाळणीवर पाणी निथळून घेतलं. आता हा फ्लॉवर या गरम तेलामध्ये घालायचा आणि मोठ्या आचेवर फ्लॉवरवर असे तांबूस डाग पडेपर्यंत छान असं परतून घ्यायचंय. असा फ्लॉवर छान परतून घेतला की भाजी चवीला अप्रतिम लागते आणि याचा उग्र वास असतो तो सुद्धा निघून जातो. एक 4-5 मिनिटं मोठ्या आचेवर परतून घेऊया. तर इथे पाहू शकतात फ्लॉवरवर लालसर डाग पडले, खूप सुद्धा शिजवायचं नाहीये. असे ब्राऊन डाग पडले मोठ्या आचेवर की मग चिरलेली शिमला मिरची घालायची. शिमला मिरची घालून साधारण 1-2 मिनिटं परतायचं आणि लगेच हे आपल्याला काढून घ्यायचं. जास्त शिजवायची नाही कारण शिमला मिरची पटकन शिजली जाते. याच कढईमध्ये भाजीची फोडणी करूया. परत एकदा गरजेनुसार तेल घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे मोहरीची मस्त अशी खमंग फोडणी होऊ द्यायची. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा मध्यम आचेवर हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतताना शक्यतो गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा, म्हणजे कांद्याला पाणी सुटत नाही आणि कांदा लवकर परतला जातो. तर इथे पाहू शकतात कांदा हलका गुलाबी झालेला आहे. यामध्ये ठेचून घेतलेलं आलं लसूण घालायचं आहे. जसं की मी सुरुवातीला सांगितलं, हवं तर तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकतात. एकजीव करून आता कांदा लालसर होईपर्यंत परतू. कांदा छान परतून झाला, आलं लसूणही मस्त परतलं गेलं, कच्चापणा निघून गेलाय. आता यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे, काप करून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. टोमॅटो घातलाय म्हटल्यावर अर्थात थोडंसं मीठ येणार. मीठ घातलं की टोमॅटो लवकर मऊ होतो. जरा वेळ टोमॅटो हलका मऊ होईपर्यंत परतून घेऊया. इथे एक 2-3 मिनटं मी टोमॅटो परतून घेतला. असं कढईच्या कडेला हे संपूर्ण साहित्य करायचं. थोडंसं तेल एका बाजूला येतं. सुरुवातीला जी आपण तीळ, डाळ व शेंगदाण्याची पेस्ट केली ना, ती पेस्ट घालायची. 1 मिनिटभर अशी कढईच्या कडेलाच परतून घ्यायची आणि त्यानंतर मसाल्यामध्ये एकजीव करायची. मिनिटभर परतून झालं, मसाल्यामध्ये एकजीव करायची आहे आणि आता छान हे तेल सुटेपर्यंत आपल्याला टप्प्याटप्प्याने परतून घ्यायचं आहे. इथे आपण घरात असलेली तीळ, डाळ व शेंगदाणे घातले, त्यामुळे काजू, मगज वगैरे आपल्याला वापरण्याची इथे गरज पडत नाही. हे सगळं कोरडं कोरडं वाटत होतं, त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. एकजीव करून एक 2-3 मिनटं मध्यम आचेवर परतून घेऊ.
एक 2-3 मिनटं मध्यम आचेवर परतलं. आता मसाले घालायचे. पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. भाजीसाठीचं संपूर्ण मीठ इथे मी घातलंय. थोडंसं मीठ आपण टोमॅटो परततानाही घातलं होतं. व्यवस्थित असं एकजीव केलं. आता मसाला छान परतला जावा, छान असं तेल सुटावं म्हणून आपण थोडंसं पाणी घालतोय. इथे तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. यावर झाकण ठेवून कमी आचेवर तेल सुटेपर्यंत मसाला परतायचा. हवं तर मध्ये झाकण काढून तळापासून मिक्स करू शकतात, म्हणजेच तळाला लागणार किंवा करपणार नाही. तर इथे छान असा 5 ते 7 मिनटं मसाला परतला, तेल सुटलंय, रंग कमालीचा आलाय. आता यामध्ये परतून घेतलेली फ्लॉवर, शिमला मिरची आणि जसं की मी सांगितलं होतं अर्धा टोमॅटो मोठ्या कापांमध्ये चिरून घ्यायचा आहे, तो सुद्धा घालायचा आणि हे व्यवस्थित सगळं एकत्रित मिसळून घ्यायचं आहे. भाजी खाताना टोमॅटो शिमला मिरची दाताखाली येते ना, चवीला अप्रतिम अशी लागते. ही भाजी तुम्ही एकदा केली की नवऱ्याच्या ऑफिसच्या डब्याला देऊ शकता, दुपारच्या जेवणासाठी होते. इतकी चमचमीत होते की यासोबत वेगळी डाळ, आमटी, रस्सा भाजी वगैरे सुद्धा करण्याची गरज नाहीये. छान असं मसाल्यामध्ये एकजीव केलं. पाणी वगैरे घालण्याची घाई करायची नाही. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक 5 ते 7 मिनिटांची वाफ काढायची, म्हणजे फ्लॉवरच्या आतपर्यंत सगळे फ्लेवर मुरले जातात. एक 5 ते 8 मिनिटांची वाफ काढलेली आहे. घमघमाट घरभर पसरलाय. आता इथे तुम्ही ठरवायचं आहे भाजी तुम्हाला लफतफीत रस्स्याची हवी आहे की सुकी हवी आहे. सुकी हवी असेल तर फक्त फ्लॉवर शिजेल इतपत थोडंसं पाणी घाला, कारण 20-30% फ्लॉवर आत्तापर्यंत शिजलेला असतो. मला लफतफीत रस्स्याची करायची आहे, खूप पातळ करायची नाही. अर्धवट झाकण ठेवून कमी आचेवर भाजी शिजवून घ्यायची, फ्लॉवर छान शिजेपर्यंत. एक 8-9 मिनटं भाजी मी परत एकदा शिजवून घेतली. चमचमीत रिच क्रीमी अशी मस्त आपली फ्लॉवर शिमला मिरचीची भाजी तयार आहे. अजिबात चवीला गुळचट वगैरे लागत नाही, मस्त लागते. रसा तुम्ही पाहताय किती सुंदर असा मिळून आलाय, कारण आपण ती पेस्ट घातली होती. फ्लॉवर इथे छान असा शिजलेला आहे, खूप गाळसुद्धा करायचा नाही, एक 90-95% शिजवायचा. चमचमीत अशी ही भाजी तयार आहे. नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची ही भाजी एकदा तुम्ही जरूर ट्राय करा, तुमच्या घरात सगळ्यांना खूप आवडेल. माझ्या इथे तर सगळ्यांना इतकी आवडली की नवऱ्याने संध्याकाळीसुद्धा हीच भाजी खाल्ली. म्हटले दुपारी थोडी कमी खातो म्हणजे संध्याकाळीसुद्धा खाईल. सगळ्यांना खूपच आवडते, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर कृपया Like करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका.